तिळाच्या पोळ्याच नव्हत्या केल्या. चालेल म्हणलं काय आहे का बघा. तर बघा चाय बनवला आणि इकडं तिळं ठेवलेत भाजण्यासाठी. पहिले भाजून घ्यायची तिळं. चाललंय आता बघा ब्लाऊज कटिंग करून. आज फक्त ब्लाऊजच कटिंग करून ठेवते. झाली बाबा एकदाची वटपौर्णिमा, हाय का नाही बरं? <laughs> तर आता निवांत बसले मी. तर ब्लाऊज वगैरे आजचे झाले सगळे, 4-5 शिवले आणि इकडं कटिंग चालली आहे माझी, बघू शकता मी दाखवते तुम्हाला. तरी पण कट करून ठेवली, 1 2 3 4 ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत. आता हे उद्यासाठी. मग काय झाली वटपौर्णिमा. वटपौर्णिमा बिचाऱ्या बाया मस्त नटून थटून नव्या साड्या घालून फॅन्सी फॅन्सी ब्लाऊज घालून मस्त वडाला गेल्या होत्या. आणि आम्ही इथंच बघा, याचं ब्लाऊज दे त्याचं ब्लाऊज दे. तर भरपूर आहेत अजून पण ब्लाऊज आहेत, साड्या आहेत पिको फॉल करायच्या. तर आता चाललंय साड्या हात शिलाई करणं. ब्लाऊज कट करून ठेवले, साड्या आहेत. एवढ्या साड्या हात शिलाई करायचे, आता एवढी हात शिलाई करायची आणि जायचं घरी. झाल्या साड्या हात शिलाई करून पिको फॉल झाले. आता चाललोय आम्ही घरी. तरी जाता जाता 7 वाजले तर घरी जायचं म्हणले का.
आपलं टाक ते.
बापरे, 25 रुपये पाव.
टाक घेऊन ते टाक ना देऊन.
कोथिंबीर, कोथिंबीर कशी दिली?
नाही.
कोथिंबीर
हे तो तो अलीकडचा काढ. हा, हो दे ना थोडं जास्त. नाही कोण पडत आहे. ते नाही, ते खराब आहे.
ए सांग ना, कोथिंबीर कशी दिली?
तो नको, तो नको.
कोथिंबीर
तो दे.
मोठी आहे ती, 40-50 ला गड्डी आहे.
तो बारका काढ.
अरे 40-50 ला गड्डी.
तो बारका काढ.
बापरे, काय खरं नाही काय की.
हे राहू दे, चल. आणि टोमॅटो दे.
धर
कशी लावली?
40-50 रुपयाला एवढी गड्डी, अवघड आहे.
नको मला.
का नको?
चांगलं दिसत नाही.
तर आज आहेत तिळाच्या पोळ्या. तर हे गावाहून आणलेले तीळ आता आईने दिलेले. तर म्हणलं चला आज लवकर आले तर म्हणलं पोळ्याच करू. बरेच दिवस झाले तिळाच्या पोळ्याच नव्हत्या केल्या. चालेल म्हणलं काय आहे का बघा. तर बघा चाय बनवला आणि इकडं तिळं ठेवलेत भाजण्यासाठी. पहिले भाजून घ्यायची तिळं. चाय या चहा प्यायला. तर चला.
Volume 29. Video progress bar 54 seconds or 3 minutes.
ए भैया, ए भैया. हे बघा तीळ काढून घेतले, मिक्सरमध्ये बारीक केलेत. आता साखर पण करायची बारीक. तिळाच्या पोळ्या अशा करायच्या. तुम्ही कधी केल्या का, खाल्ल्या का तिळाच्या पोळ्या? साखर अगं राहू दे. अशी मिक्स करून घ्यायची.